yesaji kank हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात सरदार होते. ते अतिशय बलदंड शरीराचे होते. 100 हत्तींचं बळ असलेला माणूस अशी उपाधी yesaji kank यांना दिल्यास वावगं ठरणार नाही. yesaji kank यांचा जन्म राजगडच्या पायथ्याशी भोरमधल्या भुतोंडे गावामध्ये झाला होता. ते गनिमी युद्धाच्या तंत्रात तज्ज्ञ होते. प्रतापगडच्या लढाईत त्यांची प्रमुख भूमिका होती. त्यांनी मद्यधुंद हत्तीबरोबर देखील लढा दिला होता. छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती शंभूराजे, छत्रपती राजारामराजे आणि छत्रपती शाहूराजे अशा 4 छत्रपतींना निष्ठेनं साथ देणारे एकमेव सरनोबत म्हणजे श्रीमंत येसाजीराव कंक. 1676 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यावरती महाराज दक्षिण काबीज करण्याच्या मोहिमेवरती निघाले होते. आदिलशाहीचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी हैदराबादच्या कुतुबशहाला सोबत घेतलं होतं. त्यामुळेच महाराज कुतुबशहाच्या भेटीसाठी गेले होते. यावेळी महाराजांसोबत yesaji kank होते. कुतुबशहानं राजेंचं मोठं जंगी स्वागत केलं. आपली सैन्यशाळा, पाकशाळा, दल, घोडे, हत्ती यांची फौज छत्रपती शिवाजी महाराजांना मोठ्या दिमाखात दाखवली. यावेळी कुतुबशहानं अगदी सहजपणे राजेंना विचारलं, शिवाजीराजे, आपल्याकडे असे हत्ती असतीलच ना? खरं तर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात कडेकपारीत हत्तींची फौज उभी करून फायदा नव्हता. त्यामुळे स्वराज्यात राजेंकडे हत्ती नव्हतेच. त्यामुळे शिवरायांनी कुतुबशहाच्या प्रश्नावरती हसतपणे उत्तर दिलं, माझा एक एक मावळा एका एका हत्तीसारखाच आहे, असं छत्रपती शिवाजी महाराज यांनी म्हटलं. त्यावर कुतुबशहानं देखील हसतपणे आव्हान दिलं, माझ्या हत्तीबरोबर तुमच्या हत्तीची झुंज होऊन जाऊ दे, असं कुतुबशहा यांनी म्हटलं. कुतुबशहाचं हे आव्हान yesaji kank यांनी स्वीकारलं. राजांनी इशारा करताच स्वराज्यातील शूरवीर मावळा yesaji kank मैदानात उतरला. हत्तीशी झुंज सुरू झाली. येसाजींना पाहून हत्ती चवताळून चालत आला. त्याचवेळी येसाजींनी डाव्या बाजूला छलांग मारून हत्तीला हुलकावणी दिली. सरळ लढण्याऐवजी ते हत्तीला लीलया खेळवत होते. हत्ती बेफाम होत चालला होता. धडक देत हत्तीनं येसाजींना सोंडेत पकडलं, पण मोठ्या शिताफीनं येसाजी सोंडेतून निसटले. सर्व ताकद एकवटून त्यांनी हत्तीच्या सोंडेवरती समशेरीचा घाव घातला. कुतुबशहाचा हत्ती हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या येसाजी नामक हत्तीपुढे घायाळ होऊन पडला. येसाजींचं गगनभेदी शौर्य पाहून बादशहा कौतुक करू लागला. आपल्या गळ्यातील सोन्याचा कंठा त्यानं येसाजीला बक्षीस म्हणून दिला. पण येसाजी म्हणाले की आमचं कौतुक करायला आमचे राजे समर्थ आहेत, आणि तो कंठा येसाजींनी बादशहाला परत केला.
yesaji kank एक असामान्य व्यक्तिमत्व होतं. त्यांची उंची 7 फूट इतकी होती. त्यांची तलवार 123 किलो वजनाची होती असे इतिहासकार लिहितात. त्यांनी स्वराज्याच्या सैन्यात 30 वर्षे दिली, पण 20 दिवसही ते त्यांच्या घरी गेले नाहीत. इतिहासामध्ये येसाजींचा उल्लेख बऱ्याच ठिकाणी आढळून येतो. आपल्या अनेक कामगिरींनी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं मन जिंकून घेतलं होतं.